हाय सगळ्यांना, तर आज मी करणार आहे बोंबील फ्राय आणि कोळंबीची रस्सा भाजी. तर पाहू शकता तुम्ही आपल्याला काय काय तयारी करून घ्यायची आहे. तर मी त्यासाठी इथे कांदे घेतले आहेत, छोटे छोटे 3-4 कांदे घेतलेले आहेत, खूप मोठे नाही, छोटे आहे. आणि टॅमॅटो पण मी इथे 3 टॅमॅटो घेतले आहे, छोटे आहेत ते पण. आणि मी त्याला असे छान असं बारीक व्यवस्थित कट करून घेत आहे इथे टॅमॅटो. तर आपले टॅमॅटो इथे बारीक बारीक कट करून घेते आहे मी. इथे गॅसवर मी खोबरं आणि कांदा तेल घालून भाजून घेतला आहे. मसाल्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे भाजीसाठी. त्यासाठी मी इथे आलं लसूण घेतलं आहे सोलून. इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे निवडून आणि इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता मसाला थंड झाला की मी त्याच्यामध्ये बारीक करून घेते मिक्सरमध्ये. आणि इथे स्वच्छ कोळंबी धुवून ठेवली होती, कांदा टोमॅटो प्लास चिरून झालेला आहे. आणि त्या मी मसाले घेतलेले आहे, हळद, लाल मिरची पावडर, मीठ, गरम मसाला आणि एक आपला गोडा मसाला. इकडे मी कढई ठेवून घेतली आहे, त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेत आहे. त्याच्यामध्ये मी तमालपत्र घातलं आहे आणि त्याच्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा त्यात घालून घेतला आहे. तर कांदा आपल्याला छान तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर ना मी त्यात टॅमॅटो घालून घेतला आहे. टॅमॅटोसुद्धा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही टॅमॅटो पण आपला छान शिजला आहे. आता मी सगळे मसाले त्यात घालून घेत आहे. मसाले छान तेलामध्ये परतून त्याच्यामध्ये मी आता आपण बनवलेलं कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण आणि कांदा याची पेस्ट मी तिथे घालत आहे. पाहू शकता 4-5 चमचे मी वाटण घातलं आहे, ते पण छान मी तेलामध्ये आता परतून घेत आहे. वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता कोळंबी घालून घेत आहे. कोळंबी पण मसाल्यामध्ये छान अशी व्यवस्थित परतून घेत आहे मी आता. कोळंबी छान आपल्याला मसाल्यात परतून घ्यायची आहे. आणि मग त्याच्यामध्ये मी इकडे गरम पाणी केलं होतं, तेच पाणी मी आता त्या भाजीमध्ये घालून घेतलं आहे. आणि इकडे भाजी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता खूप टेस्टी लागते अशी भाजी, तुम्ही नक्कीच करून पहा. आणि आता मी बोंबील मसाला लावून घेते. ते पण स्वच्छ धुवून ठेवले होते, त्याच्यासाठी मी इथे मसाला घेतला आहे. हळद, मीठ, धना पावडर आणि लाल तिखट आणि एक लिंबू घेतला आहे. तर हे मसाले सगळे मी एकत्र करून घेत आहे. त्याच्यामध्ये लिंबू घालून घेत आहे.
थोडंसं पाणी घालून मी त्याला सगळं मसाल्याला मिक्स करत आहे व्यवस्थित असं. आणि त्याच्यामध्ये आपले सगळे बोंबील घालून घेत आहे. व्यवस्थित असा मसाला त्याला लावून घेत आहे मी. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित असा मी बोंबलाला मसाला लावून घेतला आहे. आणि ते मी आता अर्धा तास इथे झाकून ठेवणार आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरला जातो आणि आतनं पण छान लागतात मग. तर मग अर्धा तासानंतर ना मी त्याला फ्राय करणार आहे. तर इथे आपल्याला आता अर्धा तास झालेला आहे. मी इथे रवा घेतला आहे. रव्यामध्ये बोंबील असे मी व्यवस्थित लावून घेत आहे रवा त्याला. आणि गॅसवरती मी तवा ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे गरम करायला. आणि आता तेलामध्ये मी बोंबील घालून घेत आहे. तेल आपलं तापलं होतं खूप छान. मग आता मी इथे एकदम सगळे घालायचे नाही आपल्याला, कारण पलटताना बोंबील त्रास होतो, तुटतात वगैरे, म्हणून आपल्याला कमीच घालायचे आहे. तर मी इथे 4 ते 5 बोंबील घालून घेतले आहे, म्हणजे आपल्याला पलटी पण व्यवस्थित करता येईल. तर आता इथं आपले बोंबील मी पलटी करून घेते आहे. पाहू शकता तुम्ही आता आपले बोंबील तयार आहे. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्कीच सांगा. तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब.